आता मी पत्र्याच्या शेडमध्ये थांबलोय. यायला उडून बिडून जाऊ नये म्हणजे झालं विषय. याला उडायला किती वेळ लागतोय पत्र्याच्या ह्याला. अरे पाऊस बघ की. आय शपथ, आवाज कसला येतोय बाकी पत्र्यावर पावसाचा. पुढचं कायच दिसाना. बघा हे मागाशी गेलेले परत आले. तुम्हाला सांगितलेलं जाऊ नका, काय गरज आहे का पण. हो, गारा पडायला लागल्या तो का पत्र्यावर. ती काय मोठ्या गारा यायला लागल्या. डॉगी बाहेर गाराटला पूर्ण. होय. तर मित्रांनो, आज 13 मे आहे आणि मी लोणंदमध्ये आहे. तर वरती बघा मित्रांनो, स्लाब भयानक काळा ढग निर्माण झालाय ना, काय विचारूच नका. आणि इतका पाऊस पडणार आहे ना ह्या ढगातून, बेकार. तर आजचा पाऊस पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न असेल तुम्हाला. चारी बाजूने आभाळ आलंय गावात. मी रेल्वे स्टेशनच्या ह्या बाजूला आहे जरा. तर पूर्णपणे काळा ढग हा बघू शकता तुम्ही, एकदम काळा ढग आहे. कुठल्या साईडला थांबू काय मला समजत नाही. हा ढग आहे तो पूर्वेकडे चाललाय, म्हणजे खेडच्या बाजूने चाललाय. बेकार पाऊस पडणार आहे ह्या ढगातून. इकडे बी चालू झालाय हळूहळू पाऊस. हा जो ढग आहे काळा, हा इकडे जाणार आहे पूर्णपणे ह्या साईडला. तुम्ही कुठनं आलाय? हे असंच असतं ह्या पावसाचा. त्या गाडीच्या तिथं मोठा दिसतोय, पांढऱ्या गाडीच्या.
मोठा पाऊस आहे तिकडे.
हो का वाढला इथं. मित्रांनो बघू शकता, हा लोणंद मधला पाऊस आहे. मागाशी जो काळा ढग दाखवलेला तुम्हाला, तोच ह्या भागात पडतोय. इतका जोरात पाऊस आहे ना हा. आजचा पाऊस सुद्धा मित्रांनो आपला कव्हर झालेला आहे. आज कुठं काय जाण्याची वेळ आली नाही आपल्याला. याच गावात, आपल्याच गावात पाऊस सुरू झाला. आई शपथ मित्रांनो, बेकार आवाज आहे. कसला पाऊस पडतोय बघा समोर. हा पत्रा पण गळायला लागलाय मित्रांनो.
आवाज कसला येतोय बाकी पत्र्यावर पावसाचा, पुढचं कायच दिसाना. बघा हे मागाशी गेलेले परत आले. तुम्हाला सांगितलेलं जाऊ नका, म्हणलेलं तुम्हाला म्हणलेलं जाऊ नका. पा कसला पाऊस आहे ह्यो? उडून जायचं नाही नाही.
有人，
सांगितलेलं तुम्हाला जाऊ नका, काहीच दिसाना पुढचं.
काय तुला सांगायचं, गाडी तुला
बेकार. अरे पाऊस बघ की, आय शपथ, काय विषय हो, अख्खा ढग खाली पडलेला दिसतोय.
有人，
एकाच पावसात राडा एवढा
वार कुठला वार
वाढला.
काय दिवसांना कुठलं काय
फिरला पाऊस असा यायला लागला बघा.
शेडमधनं बाहेर आलं बघ.
काय गरज आहे,
हा हाल
काय गरज आहे का पण?
इकडे आला ना सर होती शेड.
होय का?
हा हलतो मग वार
फिरला पाऊस, फिरला पाऊस, फिरला.
有人，
तसंच आवाज मला जायचं
हे मोकळं आहे त्याच्यामुळे नाही टेन्शन इथं काय. हो का, फिरला परत असा झाला.
तिथं माळावर मला बी हवा लागले. मी गेलतो गेलतो का नाही माघारी आलो
नाही नाही, तुम्ही आला ती बरं झालं, तुम्ही पळत आला ते बरं झालं.
वाय
पत्र्याला उडाय किती वेळ लागतोय बाबा?
5 मिनिट लागत गोंधळ वारा मग नाही का नुकसान झालं.
हा हा हा, नाही दिली ना.
नाही दिला.
<laughs>
एवढं पाणी झालं हो, पाऊस आला.
बाबा फिरला परत पाऊस, तिकडे गेलेला परत इकडे आला. गारा पडायला लागल्या तो का पत्र्यावर.
गार पडायला लागले. गार पडायला लागले हो.
कुठे गार?
ठीक आहे, पत्र आवाज यायला लागला, गार गार गार.
ती काय मोठ्या गारा यायला लागल्या. इकडून येतोय म्हणल्यावर गारा लय असणार आहेत पलीकडे.
हो हो, गार पडायला लागले हो हो. हो, रस्त्यावर हो.
रस्त्यावर मोठे आहेत का बारके आहेत?
दिसले का त्याला? बारके हो हो, मोठे मोठे आशा हो हो.
हा, अहो मोठ्या येणार गारा.
हो हो हो, पडायला लागले हो.
ठीक आहे, लय मोठ्या हे का गारा यायला लागल्या सगळ्या आता.
हो, दिसले का? हो हो. आता गार यायला लागले.
आणा थोड्याफार, थोड्याफार आणा. <laughs>
लोंढा काय बारका लागलाय पडायला.
अहो दारच लागली न काय. डॉगी बाहेर गाराटला पूर्ण. होय, लय बेकार गार लागतंय ना. <laughs> मित्रांनो, थोडाफार पाऊस कमी झालेला आहे. मगाशी इतकं वारं आणि इतका पाऊस होता, थोड्याफार गारा बी पडल्या. गारा पाण्यामुळे दिसल्या नाहीत, छोट्या छोट्या गारा होत्या. पाणी होतं ना आधी, पाणी साठलेलं, त्यामुळे गारा दिसल्या नाहीत एवढ्या. पण इतका पाऊस पडलाय बेकार. तुम्हाला अजून गावातलं काय काय सीन झालाय दाखवीनच तुम्हाला मी, की कुठं कुठं पाणी साठलंय, कुठं काय. रस्त्यावरून भरपूर ठिकाणी पाणी साठलंय. बेकार पाऊस पडला. आता हा सगळा पाऊस आहे, हा सुखेड खेड, इकडं शेडगेवाडी, आंदोरी ह्या साईडला गेला हा पाऊस. बेकार बेकार मित्रांनो, इतका पाऊस पडलाय ना खरंच. आजूबाजूला तुम्ही बघू शकता ढव साठल्यात सगळं. बघा ह्या साईडला बघा, सगळा ढव साठलाय नुसता. तर मित्रांनो, ह्या शाळेत मी शिकलेलो, आमच्या गावची शाळा ही. आणि तुम्ही बघू शकता ढव किती साठलाय ह्या बाजूला, नुसती डबकीच साठल्यात मोठमोठी. ह्या बाजूने पाणी चाललंय बघा. बेकार पाऊस झाला, बेकार आजचा पाऊस चांगलाच अनुभवला. आजचा अनुभव खूप मोठा आला पावसाचा, की एक पाऊस बघून झाला मोठा आपल्या जीवनातला. असे पाऊस बघणं बी नशीब लागतं माणसाला. तरडगावमध्ये आलेलो आहे आत्ता आणि ह्या भागात काय जास्त पाऊस झालेला नाहीये. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं मागाशी पाऊस पडत होता, त्यावेळी तरडगावकडे हा पाऊस नसणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता ह्या काय भागात जास्त पाऊस झालेला नाही आहे, थोडाफार पडून लोणंदकडे गेलेला आहे आणि लोणंदपासून पुढं तो जोरदार पाऊस झालेला आहे. तुम्ही मागाशी बघितलं असेल किती वारं होतं.
परत किती विजा चमकत होत्या, गारासुद्धा पडल्या. इतकी भीती वाटत होती त्या पत्र्याच्या शेडमध्ये, तरीसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न केला की बाबा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचले पाहिजेत, लोकांना व्हिडिओ आवडतात तर ते लोकांपर्यंत पोचले पाहिजे. त्याच्यामुळं एक एनर्जी असते अंगामध्ये की आपल्या हे व्हिडिओ लोकांपर्यंत पोचवावेत याची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चला.